तेलगाव पाटी येथे चक्काजाम आंदोलन, 4 तास वाहतूक खोळंबली. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भामध्ये आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी वसमत तालुक्यातील तेलगाव पाटील या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये वसमत परभणी रोडवर तेलगाव पाटीवर सकाळी 10 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले मनोज दादा जरांगे यांनी पाठिंबा दर्शवण्यासाठी ही आंदोलनाची दिशा होती. गेल्या 9 दिवसांपासून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत, परंतु या उपोषणामुळे त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्यांनी गेल्या 9 दिवसांपासून अन्न त्याग केल्यामुळे त्यांची प्रकृती आता गंभीर बनत चालली आहे. त्यांच्या नाकात रक्तस्राव होत असल्यामुळे त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तेलगाव पाटी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हटा पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. यावेळी गोविंद बेंडे, दत्तराव भालेराव, चंद्रकांत बेर्डे पाटील, मधुकर ठोंबरे, जगदीश बेडे, बाळू बेंडे पाटील हे उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी बालाजी पांचाळ, वसमत.
रोको आंदोलन केलेलं आहे, ते कशा संदर्भामध्ये आहे? तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे?
मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषणामध्ये बसलेले आहेत, परंतु निर्दयी सरकार त्यांची काही गांभीर्याने दखल घेत नाही. मराठ्याचे प्रत्येक ठिकाणी आंदोलन हे जागोजागी चालू आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन चालू आहेत आणि आम्ही ते काही इथं बसलेले काही रिकामी माणसं कोणी नाहीत. त्यांच्या सगळ्यांच्या आमच्या मराठ्याच्या लेकराबाळांचा प्रश्न आहे, म्हणून आम्ही जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आज रस्ता रोको आंदोलन करत आहोत.
याच्यानंतर तुमची भूमिका काय असणार आहे? हे आंदोलन कशा प्रकारे असणार आहे?
सध्या आमचं आंदोलन शांततेत आहे. 20 तारखेला जरांगे पाटील जी काही भूमिका स्पष्ट करणार आहेत, त्यानंतर जरांगे पाटलाच्या आदेशानुसार पुढची दिशा असेल.
आजचा आंदोलनाचा वेळ काय आहे का तुम्हाला?
आमची निवेदन दिलेलं आहे. निवेदनावरती सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंतची वेळ आहे.